छत्रपती शिवाजी महाराज, दादा भाऊ तुम आगे बढ़ो, दादा भाऊ तुम आगे बढ़ो, उद्धव साहेब तुम आगे बढ़ो.
जी एम I D C मंजूर झालेली औद्योगिक वसाहत ही अजंगजवळच्या शेती महामंडळाची जी जमीन आहे ती जमीन शेतकऱ्यांना वाटल्यानंतर उरलेल्या जमिनीवर एम I D C मंजूर झालेली आहे. याच्या अगोदरच पायाभूत सुविधा म्हणून तिथे पाण्याचा प्रश्न असेल, विजेचा असेल, रस्त्यांचा असेल, हे प्रश्न नामदार दादाभाऊंनी पहिलेच मार्गी लावायचा प्रयत्न केलेला आहे. आणि आज शासनाने जेणेकरून आपण पाहिलं असेल की कोणताही शेतकरी आपली जमीन एमआयडीसीला द्यायला तयार नाही, म्हणून शेती महामंडळाची उरलेली जमीन ही या एमआयडीसी करता संपादित करण्यात येऊन त्या ठिकाणी एमआयडीसी मंजूर केलेली आहे. म्हणून दादाभाऊंचं आमच्या सर्वांच्या वतीने हार्दिक अभिनंदन आणि सर्व लोकांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोला छत्रपती शिवाजी महाराज.
मालेगाव तालुक्याच्या लौकिकात भर पडेल असं भरीव काम महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास राज्यमंत्री आदरणीय नामदार भुसे साहेब यांनी आज उद्धव साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मालेगाव तालुक्यातील शेती आजंग या भागातील शेती महामंडळाच्या जमिनीवर औद्योगिक वसाहतीला जी परवानगी मिळवून दिली, त्या परवानगीमुळे संपूर्ण मालेगाव तालुक्यात नव्हे तर नाशिक जिल्ह्यात मोठ्या आनंदाची बातमी पसरली. गेल्या अनेक वर्षापासून शेती महामंडळाची पाच हजार एकर जमीन ही पडीत होती. मागील काही महिन्यात काही जमीन शेतकऱ्यांना परत करण्यात आली, काही जमीन शेती महामंडळांनी भाडेतत्वावर करार करण्यात दिली आणि त्यातली काही उर्वरित जमीन आदरणीय नामदार भुसे साहेबांच्या प्रयत्नातून आदरणीय उद्योगमंत्री सुभाषजी देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली आज मालेगाव तालुक्याला एम I D C साठी संपादित झाली. मी मालेगाव शहरातील तमाम सगळ्या उद्योजकांच्या वतीने, मालेगाव शहरातील सर्व शिवसैनिक पदाधिकारी यांच्या वतीने, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य व सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, उद्योगमंत्री सुभाषजी देसाई साहेब, त्याचबरोबर आपले सर्वांचे आधारस्तंभ राज्याचे ग्रामविकास राज्यमंत्री आदरणीय भुसे साहेब यांचं सर्वांच्या वतीनं अभिनंदन करतो व त्यांच्या भावी वाटचालीत शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी फटाके फोडून आणि पेढे वाटून जो काही आनंद या ठिकाणी आम्ही सर्व शिवसैनिक पदाधिकारी व्यक्त करत आहे, त्याचं मूळ कारण म्हणजे असं की मालेगाव शहराला औद्योगिक वसाहत पाहिजे होती जी तालुक्याच्या दृष्टिकोनातून, तर ती नामदार दादासाहेब भुसेंनी गेल्या सात ते आठ वर्षापासून सतत त्या जागेचा आणि एम आय डी सीचा पाठपुरावा शासन दरबारी केलेला होता. मधल्या काळामध्ये जमिनीचं मूल्यांकन करण्यास सरकारला भाग पाडलं होतं. त्यानंतर अंतिम टप्पा जो होता की आज जे काही अधिवेशन चालू आहे, पावसाळी अधिवेशन, त्या पावसाळी अधिवेशनमध्ये दादासाहेबांनी जो काही एम आय डी सीचा जो मुद्दा लावला होता त्यावर जे काही उद्योगमंत्री माननीय सुभाषजी देसाई साहेब आणि पूर्ण जे काही मंत्रिमंडळ, मुख्यमंत्री महोदय आणि या सर्वांनी आज मंजुरी दिलेली आहे. आणि म्हणून मी महाराष्ट्र शासनाचे सुभाष देसाई साहेबांचे, त्याचप्रमाणे नामदार दादासाहेब भुसेंचे या ठिकाणी शिवसेना शहर आणि तालुक्यांच्या वतीने, सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने दादासाहेबांचं आणि सरकारचं या ठिकाणी मी स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो. दुसरी गोष्ट अशी की जसं मगाशी म्हटल्याप्रमाणे दुधात साखर पडली, तर त्याचं कारण असं की आज एम आय डी सीला परवानगी काय मिळावी आणि आमचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी साहेब त्यांचा आज जन्मदिवस आहे, तर म्हणून मी असं बोललो की दुधात साखर पडली आणि म्हणून या सर्वांचं हे अभिनंदन करतो आणि सर्वांना शुभेच्छाही देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.